गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आत्ता आज आहे गुरुवार, तर गुरुवारी उपवास आहे. तर आमची आजची पूजा दाखवते पहिल्यांदा तुम्हाला. आजची बघा पूजा केली आहे, श्री स्वामी समर्थ. आणि इकडं आमचं पिल्लू, आमचं शण पॅरा कसं खेळते बघा, सगळं खाली टाकून खेळते आमचं बाळ हे. हो ग, काय हाय कर, हाय कर, हाय हाय कर पिल्लू. नाही ना, नो नो, हाय करा, हाय करून दाखव, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय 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 नाही करणार, हाय कर की हाय. <laughs> काय करायलीस तू? खेळायलास ना? खेळायला नाही मम्मा. आपली नो नो, मम्माची मोया कुठे ओली मी हो ना, नाही काढायचं. ओली केस आहेत मम्माची, ओली केस आहेत का नाही मम्माची? ठीक आहे, बसा खाली खेळायचं. बसा, मम्मा काम करणार का नाही? खाली खेळायचं नंतर. हाय हाय हाय, का गेली नाहीस तू बच्चे? इथे बघा सियाराचं खेळायचं सुरू आहे बरोबर. तिकडं मॅगी बघा, इकडं मॅगी बसले, इकडं सियारा आमची. हा पिल्लू, तिकडे मॅगी बसली का अशा ना? गिग्गी, गिग्गी कुठं बसली? गिग्गी कुठं आहे? आहा, कागदानं खेळतेस तू? आणि खेळणी कुठं? खेळणी फेकून द्यायची. आणि कशानं खेळायचं? कागदानं खेळायचं, घरातल्या भांड्यानं खेळायचं ना शाना. हां, टाकला कागद. काय खाल चिची, खालचं खायचं नाही काय? खूप लक्ष द्यायला लागते आता तिच्याकडं. काय पण पडू देत खाली, लगेच तोंडात घालायला बघते. काय पण खायचं नाही. हॅपी बर्थडे करतेस तू? काय होतं त्याच्यात? काय होतं त्याच्यात? केक, केक होता. कोण खाल्ला गो केक? कोण खाल्ला गो केक? स्कायू, केक कोण खाल्ला? केक कोण खाल्ला? केक होता त्याच्यात, मम्मा खाल्ली. अम यम यम. मम्माचा उपास आहे, मम्माचा उपास आहे. अम यम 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 हातात काहीच नाहीये तुझ्या पिल्लू, हातात काहीच नाहीये. तू दिसतेस इथं, दिसतेस का नाही? <laughs> तिघी सियारा आणि मामा. दादा दादा बू गेला. अशी झोपतेस तू खाली, खाली काहीच नाहीये. हा हा आणि आणि हा आणि हम्म हम्म ओ हा अशी झोपली वे पिल्लू. कसं चाललंय बघा तिचं. नो नो करायला नको व्हिडिओ, नको करायला व्हिडिओ, व्हिडिओ करायला नको. नाही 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 नाही.